DMER सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80-20 लिंग आधारित अन्यायकारक नियम रद्द करण्यात यावा, या मागणीचे निवेदन मेल नर्सेस बचाव समितीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आले. मागणी मान्य नाही झाली तर येणाऱ्या काळात तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा संघटनेच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात नमूद करण्यात आला आहे. याप्रसंगी मेल बचाव समितीचे सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येत उपस्थित होते.
रद्द करा, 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 रद्द करा.
जिल्ह्यातील मेल नर्सेस बचाव समितीतर्फे अंतर्गत आम्ही सगळे मेल नर्सेस जमलेलो आहोत. वैद्यकीय शिक्षण अंतर्गत एक अधिसूचना काढण्यात आलेली आहे की स्त्री पुरुष भेदभाव अशी अधिसूचना काढलेली आहे, ज्याप्रमाणे म्हणजे 80% स्त्री आणि 20% पुरुष अशी त्या भरतीचा क्रायटेरिया आहे. अगोदर असा क्रायटेरिया काही नव्हता. सरळ जनरल बेसिस म्हणा किंवा मेरिट बेसिसवर हा क्रायटेरिया होता आणि हा क्रायटेरिया सरासर पुरुष नर्सेस आहे त्यांच्यावर अन्यायकारक आहे. आज विविध क्षेत्रामध्ये महिला आणि पुरुष खांद्याला खांदा लावून काम करत आहेत प्रत्येक क्षेत्रामध्ये, तर या क्षेत्रामध्ये का नर्सिंग हे कुठं एक लिंग भेदभावाचा प्रोफेशन नाही, तर एक सेवा देण्याची प्रोफेशन आहे. तर इथे सगळे असं काही मोजक्या लोकांना कमिटीमध्ये धरून छुपा अधिसूचना काढण्यात आलेली आहे. ह्या अधिसूचनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. आणि एकतर नर्सेसची भरती एक 5-5 ते 6-6 वर्षांना होते, मध्यंतरी कोविड काळ असल्यामुळे ते पण लांबलेली होती. तर आता हे आगामी येणाऱ्या काळामध्ये भरती होणार आहे, तर त्याच्यामध्ये हा GR काढलेला आहे त्यांनी आणि असा 80-20चा क्रायटेरिया आहे. तर आम्हाला हे 80 क्रायटेरिया नको आहे. आणि जेव्हा कॉलेजमध्ये ॲडमिशन्स वगैरे होते तर तेव्हा असा क्रायटेरिया नाही, मग जेव्हा भरतीमध्येच असा क्रायटेरिया का? तर आमची सर्रास मागणी आहे की सरसकट भरती व्हावी आणि मेरिट बेसिसवर भरती व्हावी.